चांगला देखणार तुझ्या आईची पुच्ची, तुझ्या आई झवाड्या.
व्हिडिओ जाऊन फटाफट.
ते आता म्हातारी झालंय, चोरी करायला लागले आपल्या इथे आणि हे
आणि तुम्ही कुठे होता?
दादा, 6 महिने चोरी करा होतो.
नाही नाही, पण तुम्ही दुकानात होता?
मी दुकानच होतं.
दुकानात होतं, लेकिन काय होतंय
काय होतं माहितीये?
हा
तो कधी नेमका घावला तुम्हाला कधी?
आता कॅमेरामध्ये रोज बॉक्स काय करतं माहितीये?
आता
हे बॉक्स भरलेला
हा
हे बघा,
आहे. एक कोपऱ्यात जाऊन हे भरून आतला बॉक्स परत ठेवते तिथे.
हा,
नाही, ते शूटिंग कर व्यवस्थित ते.
शूटिंग करते भैया.
सगळं व्यवस्थित.
शूटिंग चालू आहे. हे बघा, हे मार्केटमध्ये माणूस येते, सकाळी सकाळी येते आणि लवकर येऊन
आयुष्य
हे एवढा माल घेऊन जाते आणि कुठे घालते, काय करते तेच आपल्याला काय कळत नाही.
नाही नाही,
आणि किती मेहनत आपण यांच्यावर विश्वास ठेवलो होतो की एक म्हातारी माणूस आहे म्हणून आपण काय सांगू शकत नाही त्याला.
गारगोटी कुठे कुठं राहिला तुझे? बापरे,
आणि असं असं करतं
परत आवे.
हवे ना कचरो म्हणजे किती भाव
नाही नाही, अरे पण तुम्ही इतक्या लवकर कसं काय दुकान खोललं तर?
हे नाही खोलते, 9 वाजता खोलते दुकान.
भैया, आम्ही 9 वाजता खोलते.
मग ह्यो आला किती वाजता?
हे 8 वाजता इथून समोर कुठे बसतंय.
हा
हा,
पहिले माझं दुकान मध्ये, पहिले कोणाचं दुकान उघडं तिथे जाते.
हा
हे यांचं पण दुकान समोर आहे, तिथे पण
हा
यांच्या उघडला
जाते.
हा,
तिथे पण बसतोय जाऊन समोर
आणि काय रे?
आमच्याकडे होते काय होते,
आणि करतो पेंट काढा नाही तरी तिथे बघ
हे काढ, हे काढ, हे काय, हे काढ, हे काय घातलंय?
म्हणजे हे रोजच आहे यांचं.
रोज हे रोजचा सीसी कॅमेरा आहे माझ्याकडे.
रोज आहे.
अरे तुझ्याकडे बघून वाटत पण नाही केवढा
आता
अरे काय लगा देखना वाटतोय का?
स्टँडर्ड वाटतेस की मूर्ख आहेस काय?
आता यांच्यावर विश्वास गेला हो मला.
हा, आणि असलं
कसं असतं का जाते टिकली घेऊन परत खाली येते.
हा, होय.
आपल्याला काय माहिती असं करायला लागलंय. काल दिसले सगळं आहे माझ्याकडे.
सगळं शूटिंग आहे माझा.
मी यांच्यावर भरपूर विश्वास केलाय.
काल 2700चा माल घेऊन गेले.
किती?
27.
2700च आहे, कम से कम 2-3 लाखचा माल घेतलेला आहे.
हा, 10 दिवस शूटिंग आहे माझ्याकडे पूर्ण.
अरे, माझ्याकडे शूटिंग आहे ना पूर्ण, मोठा मोठा बॉक्स घेतलेला आहे.
नाही नाही, शूटिंग आहे माझ्याकडे. नाही, कसं आहे, तुमच्यावर विश्वास करून तुम्ही असं करता का सारखा?
ती भरा. ते आत पिशवी घाल रे. परत घालतो.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.